दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
इगतपुरीत बोगस कॉल सेंटरचा मोठा पर्दाफाश करण्यात आलाय. सीबीआयच्या कारवाईत 7 आलिशान गाड्यांसह 1 कोटी 20 लाखांहून अधिक रोकड, सोने, लॅपटॉप, मोबाईल आणि परदेशी चलन जप्त करण्यात आलंय. सीबीआय पथकाने इगतपुरीतील एका पंचतारांकित हॉटेलात भाड्याने घेतलेल्या जागेत चालवण्यात येणाऱ्या बेकायदेशीर कॉल सेंटरवर छापा टाकलाय. मोठ्या परताव्याचे आमिष दाखवून लोकांच्या बँक खात्यातील पैसे उकळणाऱ्या रॅकेटचा हा भांडाफोड झालाय. या कारवाईत 6 जणांना अटक करण्यात आली असून आरोपींनी अमेझॉन सपोर्ट सर्व्हिसेस नावाने कॉल सेंटर उभारून दिशाभूल करणारे कॉल करत अमेरिकेसह कॅनडा आणि इतर देशातील लोकांची फसवणूक केल्याचं उघड झालंय. त्यांच्याकडून गिफ्ट कार्ड, क्रिप्टोकरन्सी आणि अवैध रकमेची वसुलीही केल्याचं निष्पन्न झालंय. सीबीआयच्या हाती मिळालेल्या घबाडात 44 लॅपटॉप, 71 मोबाईल फोन, 500 ग्रॅम सोने, 5000 USDT cryptocurrency, 2000 Canadian dollar, gift voucher आणि 1 कोटी रुपये किमतीच्या 7 लक्झरी कारचा समावेश आहे. या प्रकरणाने इगतपुरीसह संपूर्ण जिल्ह्यात चांगलीच खळबळ माजवली आहे. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.